मूर्तिजापूरात परप्रांतीय 26 वर्षीय युवतीची निर्घृण हत्या, आरोपी फरार, पोलीस पथक आरोपीच्या शोधात रवाना. मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेल्या प्रतीक नगर येथील संत गजानन महाराज मंदिराच्या पाठीमागे असलेल्या एका घरात परप्रांतीय 26 वर्षीय मुलीची तिच्याच सहकार्याने निर्घृण हत्या केल्याची घटना 24 जुलै रोजी पहाटे उघडकीस आली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या प्रतीक नगर येथील गजानन महाराज मंदिराच्या पाठीमागे एका घरात परप्रांतीय 26 वर्षीय युवतीची निर्घृण हत्या करण्यात आली. सदर घटना ही मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली. शांतिक्रिया प्रशांत कश्यप, वयवर्ष 26, राहणार आसाम, मृतक युवतीचे नाव आहे. तर सदर युवती ही आरोपी चेतन उर्फ सनी महादेव शृंगारे यांच्यासोबत मुंबई येथून आल्याचे समजते. 2 दिवसांपूर्वी आरोपी चेतन व शांतिक्रिया हे दोघेही येथील वैशाली वाईन बारवर काम मागण्यासाठी आले होते. तर रात्रीच्या वेळी शुभम महाजन यांनी उपलब्ध करून दिलेल्या एका घरात वाईन बारवरील व इतर कामगारांसोबत मुक्कामी होते. या दरम्यान रात्रीच्या वेळी चेतन यानेच तिच्या डोक्यात वार करून झोपेतच काटा काढला. बुधवारी पहाटे हे दोघेही झोपेतून उठले नसल्याने बाजूच्या खोलीत झोपलेल्या कामगारांनी बघितले असता शांतिक्रिया ही तिच्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळून आली. तेव्हा तिच्यासोबत असलेल्या चेतननेच हत्या केल्याचे समोर आले. आरोपीच्या शोधात पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. तर घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, ठाणेदार भाऊराव घुगे, ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, हेड कॉन्स्टेबल नंदकिशोर टिकार, स्वप्नील खडे, ज्ञानेश्वर राणे, सचिन दुबे, गजानन खेडकर, भूषण नेमाडे, सचिन दांदळे व फॉरेन्सिक पथक, श्वान पथक दाखल झाले. अधिक तपास ठाणेदार भाऊराव घुगे करीत आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha News, मूर्तिजापूर.
शुभम महाजन, वैशाली वाईन बारचे मालक, यांनी माहिती दिली की त्यांच्या राहत्या जागेत शांतिक्रिया प्रशांत कश्यप या महिलेचा खून झालेला आहे. सदरची महिला ही मूळची आसाम येथील असून 5 वर्षापासून तिच्या आईसोबत ती दिल्ली येथे राहत होती. सदरची महिला 21/7/24 ला 16 वाजता चेतन उर्फ सनी महादेव शृंगारे, राहणार हर्षुल, तालुका डिग्रज, जिल्हा यवतमाळ या आरोपीसोबत ती आली होती. त्या आरोपीनं काम मागितले. पोटात दुखत असल्यामुळे त्याने काम काही केले नाही, परंतु तिथे तो राहत होता. आणि काल 23/7/2024 ते 11 ते रात्री 3:30च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आरोपीला शोध घेण्याकामी टीम रवाना करण्यात आलेली आहे. मृतक ही टॅटू आर्टिस्ट होती आणि तिच्या नातेवाईकाला माहिती देण्यात आलेली आहे. लवकरच आरोपी जेरबंद होईल.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satya Ladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.